साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती सातारा शहरामध्ये उत्साहात साजरी होत आहे या निमित्ताने आज राजवाडा जुना ऑफिस नगरपालिका येथे आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गट मातंग आघाडी अध्यक्ष किशोरभाऊ गालफाडे व पदाधिकारी आणि सातारा सीओ हो यांनी पाहणी केली या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धकृती पुतळा जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आला आहे आणि याच ठिकाणी सातारा शहरातील तालुक्यातील नागरिकांनी व बहुजन बांधव आहेत यांना अभिवादन करण्यासाठी येथे यावे असेही पदाधिकारी तसेच सातारा नगरपालिकेनेही आवाहन केले आहे आपण सार्वजनिक कर अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी करायचे आहे तसेच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचव्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेगड मातंग आघाडी यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या मिरवणुकीमध्ये जो सामाजिक संदेश अण्णाभाऊंचे जीवनधारा सामाजिक संघ संगीतचित्र रथाद्वारे दिला जाईल किंवा चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने जो आरास केली जाते मिरवणुकीमध्ये त्यांच्यासाठी प्रथम द्वितीय आणि तृतीय व ट्रॉफी सन्मानपत्र तसेच येणाऱ्या सर्व मंडळांना रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून सन्मान चिन्ह देण्यात येणार असल्याचे बोलताना अध्यक्ष किशोरभाऊ गालपाडे यांनी सांगितले येऊ का साहित्यरत्न लोकशाही रानाबाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती सातारा शहरामध्ये उत्साहामध्ये साजरी होत आहे त्यानिमित्ताने आज राजवाडा जुना ऑफिस नगरपालिका येथे आज आम्ही माननीय सिहो साहेब आणि सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी येथील पाहणी केली साहित्यरत्न लोकशाही राणाभाऊ साठे यांचा अर्धा कृती पुतळा जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे पाठीमाग आणि याच ठिकाणी सातारा शहरातील व तालुक्यातील नागरिकांनी किंवा लोकांनी जे बहुजन बांधव आहेत त्यांनी अभिवादन करण्यासाठी इथं यावे असे मी आव्हान करतो आणि तसेच नगरपालिकेनेही आव्हान केले की के आपण सार्वजनिक अभिवादन या ठिकाणी करायचं आहे तसेच साहित्यरत्न लोकशाही रन्नाभावसाठी त्यांची एकशे पाचवी जयंती आणि त्या पाचव्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट मातंग आघाडी यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या मिरवणुकीमध्ये जो सामाजिक संदेश अण्णाभाऊ अण्णाभाऊंच्या सा, जीवनावर सामाजिक संदे, संदेश संदेश चित्ररथाद्वारे दिला जाईल किंवा चांगल्या पद्धतीनं उत्कृष्ट पद्धतीनं जे आरास केली जाते मिरवणुकीमध्ये त्याच्यासाठी आपण एकवीस हजार रुपये प्रथम बक्षीस आणि एक मोठी ट्रॉफी देणार आहोत द्वितीय बक्षीस आहे ते अकरा हजारच आहे त्याच्यामध्ये ही ट्रॉफी सन्मानपत्र आणि अकरा हजार रुपये दुसऱ्या क्रमांकाला देणार आहोत आणि तिसऱ्या क्रमांकाला सात हजार रुपये देणार आहोत सन्मानपत्र आणि ट्रॉफी देणार आहोत आणि येणाऱ्या सर्व मंडळांना रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे आणि अतिशय उत्साहामध्ये ही जयंती एकशे पाचवी अण्णाभाऊसाठी यांची साजरी होत आहे त्यामुळे मी सर्वांना आव्हान करतो की आपण आपल्या ज्या मंडळाच्या मिरवणुका असतात त्या मिरवणुका राजवाडा येथे घेऊन याव्यात आणि इथं अण्णाभाऊंना अभिवादन करण्यात यावं आपण गांधी मैदानाच्या तिथं स्टेज टाकलेलं आहे चौपाटी मला वाटतं उद्या संध्याकाळपासून बंद असेल त्यामुळं ट्रॉफिकचाही कोणता अडथळा निर्माण होणार नाही आहे ना आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण मर्क्युरीज लावलेले आहेत मांडव टाकलेला है, आहे आणि हॅलोजन वगैरे तिथं लावणार आहोत त्यामुळं मी सर्व सातारा शहरातील जेवढी मंडळं आहेत जेवढे मिरवणूक निघतात त्यांना मी आवाहन करीन की आपण या ह्याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि मी सर्वांना आव्हान करेन की आपण चांगल्या पद्धतीनं यावर्षी चित्ररथ बनवावेत अण्णाभाऊंचे विचार त्या रथातून समाजापर्यंत पोहोचवावे यावर्षी आपण पहिल्यांदा गेल्या वर्षी फक्त ट्रॉफी ठेवली होती त्या वर्षी आपण एकवीस हजार रुपये बक्षीस ठेवतोय पुढच्या वर्षी शंभर टक्के एकावन्न हजार रुपये आपण बक्षीस ठेवणार आहोत याच्यातून चळवळीत आणि सामाजिक बांधिलकी म्हणून आपण तरुणांना एकत्र करत आहोत आणि छत्रपती शाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठे लहूजी यांची चळवळ आपण या, या माध्यमातून चालू ठेवायची आहे सर्व गट तट बाजूला ठेवून आताची जी अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे ते आपण सर्वांनी मिळून साजरी करू असं आवाहन करतो आणि थांबतो साधारण बक्षिसाचे नंबर किती बक्षिसाचे नंबर तीनच असतील प्रथम प्रथम क्रमांकाला एकवीस हजार द्वितीयला अकरा आणि तीन नंबरला सात हजार रुपये असेल आणि ट्रॉफ्या आहेत मोठ्या ते मला वाटतं तीन चार पोटाच्या ट्रॉफ्या आहेत त्या ट्रॉफ्यांचीच किंमत पंधरा हजार रुपये आहे आणि इतर जे आपले सर्व मंडळ येणार आहेत त्यांनाही आपण सन्मान चिन्ह देणार आहोत कुणाला रिकामा हाती घालवणार नाही त्यामुळे मी पुन्हा एकदा आवाहन करीन जो चांगला चित्ररथ बनवेल अण्णाभाऊ साठेंचे जी विचाराची लेखणी आहे लेखणीचे जे विचार आहेत त्याच्या माध्यमातून आपण त्या रथाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोचवावे ते आम्ही त्यांना प्रथम क्रमांचं पहिल्या नंबरचं बक्षीस देणार आहोत